गौतमबुद्ध महागाई झालेले संस्थेबद्दल तक्रारी दिलेली असतो संस्थेला दोन हजार अकरामध्ये प्रशासक नेमण्यात आला आणि दोन हजार वीसला मुंबई हायकोर्टाने संस्थेला कोणत्या प्रकारचा व्यवहार करत नाही म्हणून आदेश दिलेला असताना संस्थेवर प्रशासक असताना प्रशासकांनी दुर्लक्ष केल्यामुळं संस्थेचे चव्वेचाळीस मिनिटे जागेवर गैरमहागासवर्गीय गैरसभा साधाने जे कायदे असे ताब्या मारून अंशुमन टावर अशा पत्राचे शेड वगैरे विविध प्रकारे अतिक्रमण केलेलं आहे अनेक वेळा सहकार करत तक्रार सुद्धा कोणतीही दखल घेत नसल्यामुळे आम्ही तीस ऑक्टोबरपासून बेमुद्द धरणे आंदोलन करतो जो जोपर्यंत संस्थेच्या सभासदांना बुकिंग धारखंड न्याय ना मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील